पाण्याने पायाने ना पुढं पुढं कर.
हाल बघा मंडळी, हाल आहे ना एकदम बेकार झाले, अशी बेकार हाल होते आमचे. हे जे भाऊ पुन्हा एकदा पळून गेलेले. राम राम मंडळी, सर ते शेवटी आपलं जे वावर निंदायचं बाकी होतं ते बघा, तिचे हाल बघा कसे ते पिवळं पिवळं सर दिसत असेल ना, ते तेवढा भाग होता तो सर ते शेवटी आता कंप्लीट झाला आहे. आणि बऱ्यापैकी आपली ब्रोकली आता सगळी दिसते बघा, सगळी व्यापलं आहे तिने पूर्ण वावर. आणि आज आपल्याला इकडे या वावरात iceberg लावायची आहे. आपले जोरवेकर सर गाडी घेऊन येताच आहे लवकरात लवकर आणि पुढचा कार्यक्रम सुरू होईल. आणि पहिले बारा खोलायचं मंडळी आपल्याला. हाल पहा इकडे कसं झालंय, पूर्ण गवत मोठमोठं वाढलंय. आपल्याला हे करावं लागेल. वेळेवर तर मंडळी कधी काही होत नाही. ॲक्च्युली 7 वाजता येऊन वावरात काम करायचं होतं, पण ते काही झालं नाही. नेहमीप्रमाणे नियोजित वेळेत कुठलंच काम होत नाही. आता हे थोड्या सऱ्या पाडून घेतो. नशीब एक आमचं चांगलं काम झालं एक आहे की ॲटलिस्ट हे जे आधीच पाडलेलं होतं मला टेन्शन राहिलं नाही. आता मोटर चालू करायला आलो आहे. प्रॉब्लेम आहे फक्त मोटर चालू होते, कारण आपण आत्तापर्यंत जेवढ्या वेळा आलेलो आहे काही ना काहीतरी प्रॉब्लेम्स राहतोच. तिकडं आपली नदी दिसतच नाही काही, एवढं गप्पा नाही तिथं. बघूया मोटर चालू होती का नाही. मी म्हटलो ना लाईट नाही, म्हटलं असं विघ्न येणार नाही असं कधी होऊच शकत नाही. म्हणजे हे बघ, लाईटच नाही आज, अजून लाईट आलेली नाही आहे. बघूया मंडळी, आली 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 लाईट आली आहे. जरा विहिरीतलं पाणी चेक करून घेऊ किती आहे विहिरीतलं पाणी. अरे वा, विहीर पुरी भरलेली आहे पूर्ण. मंडळी पाणी द्यायला सुरुवात झाली आहे. इकडे आपली मोटर चालू झाली आणि आता आपल्याला हे पूर्ण वावर भरून घ्यायचंय. ए जे भाऊ येऊपर्यंत आपल्याला सगळे हे वावर भरून घ्यायचंय. हाल बघा मंडळी, हाल आहे ना एकदम बेकार झाले, अशी बेकार हाल होते आमचे. हे जे भाऊ पुन्हा एकदा पळून गेलेले आहे कामातून आणि हाल बेहाल.
जाळे आणून दिले. आता माझी चांगलीच कसरत होऊ राहिली आहे मस्तपैकी. जाळे आणून द्यायच्या. इकडं वाफ्यांचे हाल बेकार आहे, वाफ्यांचे हाल बेकार आहे. आणि पुरं तिकडे भरून चाललंय, खेळ बेकार जोरात चाललंय. इकडं बाया निंदायचं काम चालू आहे आणि इकडं लावायचं काम चालू आहे आपली iceberg. आणि इकडं तुमच्या डायरेक्टर करायचं काम चालू आहे, पाणी भरायचं आणि पाणी पण भरायचं आहे आणि प्लस जाळ्या वाहून द्यायच्या. असा खेळ चालू आहे एकट्याचा जबरदस्त. आमचे एजे भाऊ चा पण तारा त्याची पण तारामत चालू आहे थोडी. जाळ्या वाहून देणं, आणायचं, रोप नर्सरीतून घेऊन आलाय, बाया घेऊन आला, परत गाडी सोडवायला गेला. फार टफ खेळ जोरात गंभीर चालू आहे दोघांचा पण आमचा. बघू आता पूर्ण जोपर्यंत फायनल होत नाही तोपर्यंत आपण काहीच बोलू शकत नाही. तरी आता शिकतो कुठं 10% काम झालं आहे, चाललं आहे आता जेवढं होईल तेवढं करायचं ट्राय, प्रयत्न करायचे काम. पावसाने mandali फक्त व्यत्यय नाही आणला पाहिजे. विघ्न जर आले पावसाचे तर मग फारच कठीण काम होऊन बसणार आहे. बघत राहा पाऊस येतोय का नाही. जर पाऊस आलाच तर मग वेगळे हाल तुम्हाला पाहायला भेटतील. शेतकऱ्याचं काम हे असंच आहे mandali, अनप्रेडिक्टेबल. सगळ्या गोष्टी कशा असतात, काही नॉर्मल कामांमध्ये आपण गोष्टी प्रेडिक्ट करू शकतो, अरे हे काम एवढं केलं तर एवढं. आणि शेतीचं काम तसं नसतं, कधी काही अनप्रेडिक्टेबल, 90% गोष्टी अनप्रेडिक्टेबल राहतात. मनासारखे आपण जसं ठरवतो तसं होणं शक्य जवळपास नसतं. तर सध्या वातावरण उन्हाळ्यात, भर उन्हाळ्यात पावसाळा आला आहे, याच्यापेक्षा अजून काय वेगळं होऊ शकतं?
पाण्याने पायाने ना पुढं पुढं कर.
असं करू ठीक. सरते शेवटी आमचे एज भाऊ आले बुवा, आता कसं होणार? चला.
विघ्न आम्हाला येणार नाही असं होऊच शकत नाही. आता नेमकं आपले योगी भाऊंचं काल साखरपुडा असल्यामुळे आपल्याला तिकडे जाणं इम्पॉर्टंट होतंच. तर आमच्या एजे भाऊंचं म्हणणं आहे की सऱ्या ज्या आहे त्या चुकीच्या पाडल्या गेल्या आहे. मग आता काय खेळच खराब झालेला आहे. बघू आता जसं होईल तसं. हे सऱ्या चुकीच्या पडलेल्या आहे आणि आपलं हे जे iceberg आहे याचा जो शेवटचा जेव्हा हे मोठं होईल त्यावेळेला जे फूल तयार होईल फुलासारखं ते होण्यास यात तिथं अवघड होऊ शकतं. तर ऑप्शन काही नसल्यामुळे लागवड तर करून दिली आहे. मग पुढे बघू काय होतं आहे आता. तर मंडळी आपलं काम जवळपास असं म्हणू शकतो आता 50% वावर झालंय लावून. खूप पूर्ण सगळं वावर पाऊस यायच्या आत बघूया. पाऊस यायच्या आत जर सगळं झालं तर चांगलीच गोष्ट आहे. आपली ब्रोकली बघा जवळपास आता सगळं थोडासा मध्ये तो तेवढा हा जर पॅच जर सोडला हा इकडचा एवढा तर बऱ्यापैकी ब्रोकली आपली पूर्ण क्लिअरच दिसतीये. बघू आता ही iceberg चं काय होते, देवाच्या भरोश्यावर लावून दिली आहे.